ब्रह्मदेवानं 100 लोकांची यादी दिली. रामभाऊ येलू नको, पहिल्या नंबरवर तू नाव. कितव्या नंबरवर? पहिल्या नंबरवर तू हे नाव आहे. याची दांदरली. हा म्हणे आता करावं काय, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. हा म्हणे काहीतरी कराच लागल, शक्ती आता लढवावं लागल, युक्ती लढवावं लागल. यानं सांगितलं भारतीय संस्कृतीचा एक नियम आहे, अतिथी देवो भव. त्या पद्धतीने आमच्या संस्कृतीचा स्वीकार आहे, घरी आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं. हा म्हणे महाराजजी या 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 या, आपलं स्वागत आहे. येईल पलंगावर बसवलं, 42 डिग्री टेम्परेचर, एसी लावलं, 5000 बिल येऊन राहिलं, तरी याला एसी लावला. म्हणे महाराजजी काय घेता? पाणी दिलं, चहा दिला. पत्नीला म्हणे पोहे कर. पोहे करता करता तिनं आवाज दिला, अहो इकडे या. पत्नी म्हणे काय झालं? म्हणे शेंगदाणे संपले. हा म्हणे महाराजजी 2 मिनिटं बसून या, मी दुकानातून येतो, शेंगदाणे संपले. दुकानात गेला, किराणाच्या दुकानातून पावभर शेंगदाणे घेतले, बाजूला मेडिकलच्या दुकानातून 2 झोपेच्या गोळ्या आणल्या. कायच्या गोळ्या? 2 झोपेच्या गोळ्या आणल्या. घरी आला. घरी आल्यानंतर पत्नीला म्हणे हे घे दाणे, कर म्हणे पोहे. पोहे केल्यानंतर पत्नीने आवाज दिला, अहो पोहे झाले आहे, या म्हणे अंदर. हा घरी आला. घरी आल्यानंतर खलबत्त्यात यानं त्या 2 गोळ्या बारीक केल्या. कायच्या? झोपेच्या 2 गोळ्या बारीक केल्या. बारीक केल्यानंतर प्लेटीत खाली टाकल्या, त्याच्यावरतून पोहे टाकले, पोहे मिक्स केले आणि ते दिले यमराजले खाले. कोणाले? यमराज कुठे गेले? वरतनी गेले, स्वर्गात गेले, भूलोकावरच्या स्वर्गात गेले, म्हणजे गार झोपेत गेले. झोपेत गेल्यानंतर महाराज रात्रीची वेळ होती, पिंट्या संध्याकाळी शाळेतून घरी आला. पिंट्या म्हणे का रे पिंट्या, आज व्हाईटनर आहे काय? कोण काय काम पडलं म्हणे बाबा? नाही काम आहे म्हणे मला, म्हणे व्हाईटनर हाव म्हणे बाबा आहे म्हणे. यानं घेतला पिंट्याचा व्हाईटनर आणि अलगद यमराजच्या खिशातली महाराज 100 लोकांची यादी काढली. त्या 100 लोकांच्या यादीत रामभाऊचं पहिल्या नंबरवरचं नाव होतं. यानं व्हाईटनरनं पहिल्या नंबरवरचं नाव खोडलं, 100व्या नंबरवाल्यावर टाकलं. आता याचा नंबर कितवा? कितवा? 100वा. यानं डबल त्या चिठ्ठी घेतली आणि डबल खिशात टाकून दिली यमराजच्या. यमराज झोपले, सारे झोपले. सकाळ झाली, सूर्योदय झाला, ब्रह्म उपासना यानं तर सगळं केलं, प्रातस्मरण केलं, देवाचं नामस्मरण केलं. उठल्याबरोबर सांगितलं म्हणे वा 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 वा, काय रामभाऊ तुझ्या आदर सत्कार रे बाबू. अरे कोणाच्या घरी गेलो आम्ही, कोणी पाणी नाही पाजला, चहा नाही पाजला म्हणे राजा म्हणे, तुझ्या एवढा आदर सत्कार कोण, मी एवढा आनंदित आहो. याले म्हणे आता जमलं आपलं काम. याले वाटलं हो रामभाऊ म्हणे जमलं आपलं काम. यमराज म्हणे एवढा आनंद झाला म्हणे मला, एवढा आनंद झाला राजा, बिल 5-5 हजार येऊन राहिलं, 42 डिग्री टेम्परेचर आहे, मी घरोघरी येऊन राहिलो, त्या एसी लावला माझ्यासाठी, काय माणूस आहे राजा म्हणे तू, मी एवढा खुश आहे म्हणे तू यावर, एवढा खुश आहे म्हणे. याने वाटलं आता जमलं. हा म्हणे पहिले तर जमलं, आता हे जमलं म्हणे. यमराज म्हणे मी तुझ्यावर एवढा खुश आहो, एवढा खुश आहो, पहिल्या नंबरवाल्यापासून सुरुवात करणार होतो म्हणे, आता 100व्या नंबरवाल्यापासून सुरुवात करतो. मरने की फिक्र करता बंदे, मरना तो बराबर आएगा, तू ऐसी किया कर जग में मरना तुझको झुक जाएगा. समोर मरण जरी आलं ना त्याला झुकवणारा पाहिजे असते. म्हणून तुम्ही आम्ही आपल्या जीवनामध्ये यशस्वीरित्या आमच्या धर्माचं काम केलं पाहिजे. चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या मार्गाने आमचे साधू संत गेले त्या त्या मार्गाने त्यांच्या साहित्याची शिदोरी आमच्या जवळ ठेवून आम्ही त्या माध्यमातून आमच्या धर्माचं काम वाढवलं पाहिजे. विश्व हिंदू परिषद में सारे हिंदुओं का मान करे, आओ सब में साथ करे और भारत का कल्याण करे. हमने सोचा था कि दुनिया मानवता को गाती है, पर अनुभव से देखा हमने अपना धर्म बढ़ाती है। तब तो हिंदू क्यों सोएगा जिसका धर्म पुराना है, तत्वनिष्ठ और सहजीवन का जिसका सच्चा बाना है। हम हिंदू की शान बढ़ाए, विश्व भरे ऐलान करे, आओ सब मिल साथ करे और भारत का कल्याण करे। आमच्या भारताच्या मांदियाळीचं आम्हाला कल्याण करायचं आहे. आमचं राष्ट्र उन्नती करता जावो, आमचा धर्मही सक्षमतेने उभा राहो, आमच्या मुलांना चांगले संस्कार आम्ही प्रदान करू, आमची पिढी चांगली घडो, अशी कामना शक्ती बुद्धी युक्ती चैत्र नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये महाशिवपुराण कथेच्या अमृतमयी वातावरणामध्ये भगवती मा कालीच्या चरणाला, मा दंडवती दुर्गेच्या चरणावर आपण नम्रतेनं, अन्नपूर्णेच्या चरणावर आपण प्रार्थना करूया.